मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर मुरूम पोलीस ठाण्याच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी सायंकाळी 6:40 पार पडला. धार्मिक सौहार्द आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक म्हणून आयोजित या कार्यक्रमात पोलीस आणि स्थानिक नागरिकांमध्ये आपुलकीचे वातावरण निर्माण झाले. यावेळी मुरूम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांनी उपस्थितांना संबोधित करताना रमजानच्या पवित्रतेबद्दल आणि समाजातील बंधुत्व टिकविण्यासाठी अशा उपक्रमांचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की सर्व धर्म समभाव हा आपल्या संस्कृतीचा आधार आहे आणि पोलीस प्रशासन केवळ कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नाही तर समाजातील ऐक्य वाढविण्यासाठीही कार्यरत आहे, असे मत व्यक्त करून सर्व उपस्थित मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या. उपस्थित नागरिकांनी पोलीस विभागाच्या या उपक्रमाचे स्वागत केले आणि अशा सामाजिक उपक्रमांमुळे प्रशासन आणि नागरिकांमधील संबंध अधिक दृढ होतात असे मत व्यक्त केले. सामाजिक सलोखा आणि एकात्मतेचा संदेश देणारा हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. यावेळी डाळिंब येथील मुस्लिम जमातचे अध्यक्ष इक्बाल चौधरी, मौलाना अय्यूब शिरोरे, हाफिज सलीम साब, मुरडीचे उपसरपंच शामशुद्दीन जमादार, युवा उद्योजक गौस शेख, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष बाबा कुरेशी, राजू मुल्ला, शफीक कुरेशी, हारून जवडे, जावेद ढोबळे यांच्यासह मुस्लिम बांधव, विविध समाजातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, पोलीस कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मुरूम पोलीस स्टेशनच्या मार्फतीने सर्वप्रथम मी मुरूम पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील सर्व मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या शुभेच्छा देतो. आज मुरूम पोलीस स्टेशनच्या वतीने रमजान महिन्याच्या अनुषंगाने इफ्तार पार्टी ठेवण्यात आली होती. त्या इफ्तार पार्टीला मुरूम गावातील डाळी, मेनेगुर गावातील मौलाना तसेच मुस्लिम बांधव हजर होते. सर्वांनी आपला उपवास 6:40 आपल्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन उपवास सोडलेला आहे. तसेच सर्व बांधवांना, सर्व आलेल्या बांधवांना देखील मी रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भविष्यामध्ये सदर कार्यक्रमामुळे आपल्या मुस्लिम बांधवांसोबत एकमेकांसोबत आपला एकोपा वाढेल आणि भविष्यामध्ये जर कुठला कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला तर हेच आपण हिंदू आणि मुस्लिम बांधव मिळून आपण हा कायदा व्यवस्था सुव्यवस्था हाताळू शकतो. या अनुषंगाने देखील आज मौलाना तसेच इतर मुस्लिम बांधवांसोबत चर्चा झाली. कार्यक्रम शांततेमध्ये पार पडला. आता सर्वांना मस्जिदमध्ये नमाज पडायला जायचं असल्या कारणानं आता सर्वजण जातात. धन्यवाद.
गाव माझा न्यूज करिता रफिक पटेल, मुरूम, उस्मानाबाद.